सुषमा अंधारे आता उपोषण केलेला आणि ती दलित महिला होती, जिच्यावर अत्याचार झाला आणि ती मागासवर्गीय महिला होती, कांबळे म्हणून.
कसं आहे, साईनाथ तरे जे होते ते आधी आमचा एकच शिवसेना पक्ष होता, परंतु शिंदे साहेबांनी उठाव केल्यानंतर खरी शिवसेना हे माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांकडे आले आणि तेव्हा साईनाथ तरे जसे शिंदे साहेबांनी खरी शिवसेना इकडे आल्यानंतर आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व नगरसेवक, आमदार, पदाधिकारी शिंदे साहेबांबरोबरच होतो पूर्वीपासून. आणि साईनाथ तरे हे जे होते, जसे दोन गट पडले तसे साईनाथ तरे शिंदे गटामध्ये अजिबात ऍक्टिव्ह नव्हते. ते फक्त त्यांच्या मिसेस नगरसेविका होत्या तोपर्यंत ते आता सध्या कल्याणमध्ये सुद्धा ते राहत नाही, ते ठाण्याला राहतात. आणि मला हा प्रश्न विचारायचा आहे उद्धव साहेबांच्या शिवसेनेला की खरी शिवसेना आम्ही खरोखर निष्ठावंत आहोत आणि ज्यांच्यावर अनेक गुन्हे महिलांच्या विरोधात दाखल आहे, तर मग अशा लोकांना तुम्ही कसा काय प्रवेश घेऊ शकता? आणि आमच्यामध्ये साईनाथ तरे अजिबात ऍक्टिव्ह होते, केवळ विधानसभा लागली म्हणून कुठेतरी मी शिंदे गटाचा पदाधिकारी आहे, शिंदे गटाचा जिल्हा प्रमुख आहे, अजिबात नाही. त्यांना अजिबात जिल्हा प्रमुख दिलेलं नव्हतं, त्यांनी काहीतरी बनाव केलेला आहे हा. आणि ते ऑलरेडी ठाकरे गटाचे होते, पण त्यांनी प्रवेश केल्यामुळे मी शिंदे गटाचा पदाधिकारी आहे, ठाकरे गटात प्रवेश करतो. आम्हाला अशा व्यक्ती आमच्या पक्षामध्ये नकोच आहे, जे महिलांवर अत्याचार अन्याय करतात असे व्यक्ती आमच्या पक्षामध्ये नको आहेत. आणि उलट ते केले, ते एकटेच गेले आणि त्यांच्याबरोबर कुणीही एकही कार्यकर्ता गेला नाही, फक्त ते एकटे गेलेले आहेत. आणि अशी लोकं ते उलट गेले ते खूप चांगलं झालं. उलट आता तिकडे गेल्यामुळे त्यांच्या उद्धव साहेबांच्या गटातलीच लोकं त्यांना विरोध करतायत की अशा अत्याचारी व्यक्तीला आपल्या पक्षामध्ये प्रवेश का दिला. त्यांच्या जिल्हा प्रमुखांनीच पत्र दिलं उद्धव साहेबांना की त्यांचा प्रवेश नाकारा म्हणून. मग त्यांना गेले ते आम्हाला खूप चांगलं झालं की अशी व्यक्ती तिकडे गेले म्हणून. आणि आमच्यामध्ये अशी लोकं नकोच होती आणि ते ऍक्टिव्हाइज नव्हतं, त्याच्यामुळे आम्हाला काही फरक पडत नाही. छायाताई वाघमारे, कल्याण जिल्हा प्रमुख.
खरं तर साईनाथ तरे कधीही ॲक्टिव्ह नव्हते, कधीही ॲक्टिव्ह नव्हते. ते ठाण्याला राहतात, कधीतरी कुठेतरी एखाद्या याच्यासारखे उगवायचे आणि दिसायचे. तसं तर काही त्यांचा इथे संबंध नव्हता शिवसेनेत. पण मला आता असं म्हणायचं आहे की ठाकरे गटातल्या पदाधिकाऱ्यांनी दोन चार पाणी लेखी पत्र देऊन का अशा माणसानं भयंकर असे गुन्हे आहेत का ज्याने महिलांवर विनयभंग केलेले गुन्हे आहेत असं पत्र देऊनही ह्या माणसाला जर ते घेत असतील आपल्या पक्षामध्ये तर ही नक्कीच दुर्दैवाची गोष्ट आहे. कारण आता आपण बघतोय समाजामध्ये काय परिस्थिती चालू आहे आणि अशा पदाधिकाऱ्यांना तुम्ही घेऊन त्यांचा सत्कार देताय, त्यांना हे देताय, हे योग्य नाही.
तुम्ही त्यांना विरोध करा.
आता पुन्हा यायचा प्रश्न येतच नाही, कारण त्यांना जायचं होतं म्हणून गेलेत किंवा काय माहीत नाही, परंतु पुन्हा यायचा पुन्हा घ्यायचा प्रश्नच नाही. असं तर तो कधी शिवसेनेशी एकरूप एकनिष्ठ नाही, एकरूप नव्हता. जसं त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा झाला तेव्हापासून तो संघटनेशी आमच्या कोणाशी निगडीत नव्हताच.